हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि हे सकाळचं माझं मॉर्निंगचं रुटीन आहे जे 9 नंतरनं सुरू होतं, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पहा आणि जर कोणी चॅनेलवरती आपल्या नवीन असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता इथे ना सकाळचा टायमिंग होता आणि जीविका गेलेली होती स्कूलला. ती गेल्यानंतर ना मग माझं जे रुटीन आहे ना तर ते सगळं क्लिनिंग करण्यामध्ये जातं. म्हणजे सकाळी तिचं स्कूल असतं त्याच्यामुळे क्लिनिंगची जी काही कामे आहेत ना तर ती फारशी करायला जमत नाहीत. फक्त आपला स्वयंपाक वगैरे जो असतो तर तो मी आवरून घेत असते. मग ती एकदा स्कूलला गेली की त्याच्यानंतरनं सगळ्यात आधी आम्ही सगळेजण नाश्ता करून घेतो आणि त्याच्यानंतरनंच मग जी काही क्लिनिंगची कामे असतात ना तर मग ती मी करायला घेते. तर क्लिनिंग करण्याआधी पहिल्यांदा ना नाश्ता जो आहे तो करून घेणं प्रत्येकानेच गरजेचं आहे. कारण की स्पेशली गृहिणींचं कसं होतं बघा की घरातली कामं एकदा करायला घेतली ना की नाश्ता जो आहे तर तो राहून जातो किंवा मग असं वाटतं की आता हे काम करायचं आहे आणि मग नाश्ता वगैरे करत बसलं तर तिथे माझा थोडासा वेळ जाईल. त्याच्यामुळे मग बरेचदा आपण काय करतो, नाश्ता जो आहे ना सकाळचा तर तो स्किप करतो. तर तसं न करता आपण जो आहे ना तो आधी नाश्ता वगैरे करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरनंच मग आपली जी काही क्लिनिंगची कामे आहेत तर ती करायला घ्यायची. तर आता जीविकाचं स्कूल सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे बघ आता पसारासुद्धा इतका फारसा आवरायला नसतो, कारण की सुट्ट्यांचे दिवस होते त्याच्यामुळे मग तिची खेळणी वगैरे जी आहेत ना तर मग ती इकडे तिकडे पसरतात हॉलमध्ये किंवा सगळीकडे जे आहे ना तिची खेळणी वगैरे पडलेली असतात, तर ती आवरून घ्यावी लागतात सगळ्यात आधी. पण आता स्कूल सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे तिलासुद्धा इतका असा वेळ नसतो की ती खेळणी वगैरे जी आहे तर ती खेळायला भेटेल. थोडाच वेळ भेटतो तर तेवढ्या वेळामध्ये मग ती बाहेर जे आहे तर ते खेळून येत असते. त्याच्यामुळे मग हॉलमध्ये इतकी आता फारशी जी काही क्लिनिंग वगैरे असते ना तर ती करावी लागत नाही. पण तरीसुद्धा आता थोडंफार जे आहे ते क्लिनिंग प्रत्येकालाच करावं लागतं.
तर मग आता इथे टीव्हीच्या इथे जे काही वरती एक्स्ट्राचं सामान असतं ना, तर ते सगळं मी खाली जे ड्रॉवर आहेत TV युनिटच्या, तर तिथे ते मी ठेवत असते, जेणेकरून मग वरती जो आहे तो पसारा होणार नाही आणि ते दिसताना सुद्धा छान दिसतं. आता हे रोजचंच काम असतं, पण तरीसुद्धा बघा आपल्या हातून जे आहे ना ती एखादी गोष्ट आपण बाहेर घेऊन आलो की अशी जर रिकामी जागा दिसली ना की नकळत तिथे ज्या काही वस्तू असतात ना तर त्या ठेवल्या जातात. आता कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा एखादी गोष्ट जी आहे ना ती इकडे तिकडे होतेच. मग सकाळी क्लिनिंग करायला घेतली की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या मग आवरायला मी घेत असते, जेणेकरून मग सगळं जे आहे ते व्यवस्थित असं ठेवलं की मग ते दिसताना सुद्धा असं सुटसुटीत दिसलं ना की छान वाटतं आणि आपल्याला सुद्धा असं सगळं व्यवस्थित जागच्या जागेवर सगळ्या गोष्टी ठेवल्या की मग आपल्याला सुद्धा ते पाहायला छान वाटतं. तर मग आधी इथे ना हा जो टीव्हीचा युनिट सेट आहे ना तो सगळा मी जेवढा काही पसारा होता तो सगळा आवरून घेतला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं घरं वगैरे जी आहे ती झाडायला घेऊयात, कारण की जर थोडाफार पसारा वगैरे असेल तो झाडून घेण्याच्या आधीच आवरून घेते, जेणेकरून मग नंतर न पसारा जो आहे तर तो होणार नाही. आता ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी होत्या तर त्या सगळ्या बाजूला केल्या आणि सगळं व्यवस्थित असं आवरून ठेवलं आणि मग आता घरं वगैरे झाडायला घेतली. तर ना परवाच्या व्हिडिओ खाली एका ताईंनी कमेंट केलेली होती की घर जे आहे तर ते मी उलट्या दिशेने झाडून घेत आहे, म्हणजे आपण नेहमी घरं वगैरे झाडताना येत ना आतून बाहेर यावं झाडताना नेहमी. तर त्यांचं असं म्हणणं होतं की मी जे आहे झाडू तर ते उलट्या दिशेने मारते, जेणेकरून मग आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते असं त्यांचं म्हणणं होतं. तर ही जी गोष्ट आहे तर ती मला माहीत नव्हती. आणि आमच्या इथे कसं आहे, जो सिंकचा एरिया आहे बेसिंगचा आतल्या बाजूला, तर तिथे येत ना त्याच बेसिंगच्या खाली येत ना आम्ही डस्टबिन वगैरे ठेवलेली आहे. त्याच्यामुळे मग जेव्हा बेडरूम वगैरे झाडून घेते तर त्यावेळेस आतूनच बाहेर म्हणजे झाडून वगैरे घेता येतं. पण हॉलमध्ये आल्यानंतर ना मग मी जे आहे तर ते उलट्या दिशेने झाडून घेते असं त्यांनी मला सांगितलं. आणि ही गोष्ट काही मला माहीत नव्हती की अशा गोष्टीने सुद्धा घरातमध्ये निगेटिव्हिटी येते. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की चला आपण जे आजपासून आहे तर घर जे आहे तर ते आतून बाहेर या दिशेने जे आहेत ना तर ते झाडून घेऊयात. कारण की आमच्या इथे कसं होतं डस्टबिन त्या बाजूला होतं, त्याच्यामुळे मग मी सगळा कचरा जो आहे तो झाडून वगैरे घेतला की तिथे जाऊन डस्टबिनच्या इथे सगळा कचरा एकत्र करायचे आणि मग त्यानंतर डस्टबिनमध्ये टाकायचे. त्याच्यामुळे मग ते उलट्या दिशेने झाडल्यासारखं होत होतं. तर त्या ताईंनी मला सांगितलं, तर ही गोष्ट मला माहीत नव्हती, म्हणून मग मी म्हटलं की चला आजपासून जे आहे तर ते आपण या पद्धतीने घर जे आहे तर ते झाडायला घेऊयात. तर मग बाहेरची जी काही हॉलची क्लिनिंग वगैरे होती तर ती सगळी आवरून घेतली आणि मग म्हटलं चला आता बेडरूम जो आहे तर तो क्लीन करायला घेऊयात.
तर आता हॉलमधली क्लिनिंग झाली होती म्हणून मग लगेच बेडरूममधली क्लिनिंग करायला घेतली, कारण की एकदा हॉलची क्लिनिंग करायला घेतली तर मग मी ती पूर्ण हॉलची जी काही क्लिनिंग आहे ना तर ती आवरून घेते आणि त्याच्यानंतरच मग दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवरायला घेते. नाहीतर मग एकदा बेडरूमपासून सुरुवात केली तर पूर्ण इकडच्या साईडचे जे काही बेड आहेत ते सगळे आवरून घेते आणि त्याच्यानंतरच मग हॉलमध्ये जाते. जेणेकरून काय होतं, एक एक गोष्ट जी आहे ना घरातली तर ती पटकन आवरली जाते आणि मग जास्त आपली गडबडसुद्धा होत नाही. नाहीतर मग हॉलमधलं थोडं आवरायचं, त्याच्यानंतर बेडरूममधलं थोडं आवरायचं, तर या गोष्टींमुळे काय होतं, एक तर गोंधळसुद्धा होतो आणि मला असं वाटतं की घर जे आहे तर ते सुद्धा आपल्याकडून पटकन आवरलं जात नाही. आणि कसं होतं, एकदा 9 ते 11मध्ये सगळी क्लिनिंग झाली की मग दुपारी मी सुद्धा निवांत होते आणि मग दुपारी व्हिडिओ वगैरे एडिटिंग करणं किंवा जी काही माझी कामं असतात तर मग ती करायला मला वेळ भेटतो. आणि एकदा 9पासून सुरुवात केली क्लिनिंगला की मग नॉनस्टॉप जी आहे ना तर ती ही क्लिनिंग माझी चालू होते. म्हणजे एकदा 9 ते 11पर्यंत क्लिनिंगला सुरुवात केली तर मग मध्ये मी मोबाईल वगैरे काही चेक करत नाही, कारण की कसं होतं, थोडा वेळ जरी मोबाईलमध्ये आपण चेक करायला गेलो ना तर आपला अर्धा ते 1 तास त्यामध्ये जातो आणि एकदा जर का कामाची जी लिंक असते ना ती तुटली ना की मग पुन्हा जे आहे ना ते काम करायचा खूपच कंटाळा येतो. म्हणजे एकदा आपण काम करायचं ठरवलं तर मग आपल्यामध्ये एकतर एनर्जी खूप असते की हा आता हे काम करायचं आहे किंवा एवढ्या टायमिंगमध्ये आपल्याला आवरायचं आहे. मग एकदा असं ठरवलं ना ती कामेसुद्धा बघा पटकन होत जातात. आणि थोडंसं जरी म्हटलं ना की हा थोडा वेळ मोबाईल चेक करूयात, तेवढ्या वेळामध्ये मग आपला खूपच टाइमपास होतो. त्याच्यामुळे मग एकदा सुरुवात केली क्लिनिंगला की पूर्ण क्लिनिंग केल्याशिवाय मग जे आहे ना मी काही मोबाईल वगैरे चेक करत बसत नाही. तर आता इथे बघा, इथे सुद्धा लाईट गेलेली होती आणि जसा पावसाळा सुरू झाला आहे ना तसं बघा आमच्या इथे लाईटचं जे प्रमाण आहे ना जाण्याचं तर ते खूपच वाढलेलं आहे. तर आता इथे ना कपड्यांच्या वगैरे घड्या घालून ठेवल्या. त्याच्यानंतर मग म्हटलं की चला घरं वगैरे जी आहेत तर ती सुद्धा झाडून वगैरे घेऊयात, कारण की एकदा क्लिनिंग केली ना सगळी की मग लगेचच घरं वगैरे झाडून घेते मी, जेणेकरून मग एकासोबत दुसरं जे काम आहे ना तर ते आपलं होऊन जातं. आणि त्याच्यानंतर ना मग शेवटी घेतलं डस्टिंग करायला. तर आता हा व्हिडिओ जो आहे ना तर तो वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मी शूट केलेला होता, पण पावसामुळे काय होतंय ना, एक तर लाईट पण जाते आणि वायफायचं जे कनेक्शन आहे तर ते सुद्धा अधूनमधून कट होतंय. त्याच्यामुळे मग व्हिडिओ जो आहे तर तो अपलोड करायला मला भेटलाच नाही, कारण की एकतर आमच्या इकडे रेंजचा थोडासा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे मग व्हिडिओ जे आहे तर ते वायफाय असल्यामुळे पटकन अपलोड होतात आणि असं जर नॉर्मली अपलोड करायचं म्हटलं वायफायशिवाय तर ते पटकन अपलोड होत नाहीत, त्याच्यामध्ये खूप असा टायमिंग जो आहे ना तर तो जातो. त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला थोडासा उशिरा येईल, कारण की जोपर्यंत वायफाय नीट होते त्याच दिवशी मग हा व्हिडिओ जो आहे तर तो मी अपलोड करेल. तर आता इथे मग हॉलची जी काही माझी डस्टिंग वगैरे असते तर ती करायला घेतली आणि त्याच्यानंतर फर्निचर वगैरे जे आहे ते सगळं असं पुसून वगैरे घेतलं, कारण की धूळ जी आहे ना तर ती आतमध्ये येते. त्याच्यामुळे मग कितीही तुम्ही क्लिनिंग ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा बघा फर्निचर जे आहे तर ते क्लीन ठेवणं खरंच खूप गरजेचं असतं, नाहीतर मग त्याच्यावरती सगळी धूळ जी आहे ना तर ती अशी दिसूनच येते की हा इथं धूळ जी आहे तर ती पसरलेली आहे.
तर वटपौर्णिमेच्या दिवशी जीविकाच्या पप्पांनी हा जो बुके आहे ना तर तो आणलेला होता. आणि जसं की मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं की हा व्हिडिओ जो आहे तो वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीचा आहे आणि आदल्या दिवशी वटपौर्णिमा होती तर त्या दिवशी त्यांनी हा बुके जो आहे तर तो आणलेला होता. आणि जीविकाला आणि मला दोघींना पण आम्हाला गुलाबाची फुलं जी आहेत ना तर ती फार आवडतात. तर आता हॉलच्याच क्लिनिंग बरोबर मग म्हटलं की चला बेडरूममधली सुद्धा सगळी जी क्लिनिंग आहे किंवा जे काही धूळ वगैरे फर्निचरवर बसलेली असते ती सगळी क्लीन करून घ्यावी. आणि जीविकासाठी मग हा जो बुके आहे तर तो मी इथेच ठेवते, कारण की तिला अशा गोष्टी फार आवडतात. आणि मग अशा समोर वगैरे ठेवल्या ना तर मग तिलासुद्धा छान वाटतं, म्हणून मग इथेच टेबलवरती हा जो बुके आहे ना तर तो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ना मग कम्प्युटरचा टेबल वगैरे पुसून घेतला, जे काही फर्निचर होतं ते सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. कारण की आता ही क्लिनिंग एकदा घरातली झाली ना की मग बाहेरची क्लिनिंग करायला मी मोकळी होते. म्हणजे एकदा घरातलं आवरलं की मग बाहेरचं आवरायला आपण निवांत होतो. आता फक्त माझा किचन जो आहे तो आवरायचा राहिलेला होता, म्हणजे भांडी वगैरे क्लीन केलेली होती, फक्त ओटा जो आहे तर तो पुसून वगैरे घ्यायचा होता. आणि त्याच्यानंतर मग बाहेरचं म्हटलं आधी आवरावं आणि त्याच्यानंतर ओटा जो आहे तर तो क्लीन करून घेऊयात, कारण की ते फक्त 10 ते 15 मिनिटांचं काम असतं, तिथं जास्त वेळ लागत नाही. पण म्हटलं सकाळी सकाळी आपलं बाहेरचं जे आहे ते झाडून वगैरे घ्यावं, कारण की एकदा पाऊस वगैरे आला की मग काय होतं ना पूर्ण बाहेरचं जे आहे ते सगळं ओलं होऊन जातं आणि मग झाडून वगैरे मारायचं म्हटलं तर मग ते झाडू वगैरे सुद्धा व्यवस्थित मारता येत नाही. म्हणून मग म्हटलं की चला आधी बाहेरचं सगळं झाडून वगैरे घेऊयात आणि त्याच्यानंतरनंच मग ओटा जो आहे तर तो क्लीन करायला घेऊयात. तर आता इथे बाहेर आल्यानंतर ना मग आधी सगळं झाडून वगैरे घेतलं, कंपाऊंडमध्ये पाणी वगैरे सुद्धा मारून घेतलं. तर आता मग म्हटलं ते रोज रोज तेच तरी काय दाखवायचं क्लिनिंगचं, म्हणून मग आता ते काही मी शूट नाही केलं. त्याच्यानंतर ना मग फरशा वगैरे ज्या आहेत तर मग त्या क्लीन करायला घेतल्या आणि फरशा वगैरे झाल्यानंतर ना मग म्हटलं ओटा जो आहे तो क्लीन करूयात. तर आता सकाळची जी माझी कामं असतात ना बघा, तर ती एक तर 10, 10:15 किंवा जास्तीत जास्त 10:30पर्यंत माझी जी कामं असतात ना क्लिनिंगची तर ती होऊन जातात. पण कधी कधी कसं होतं, घरामध्ये पाहुणे वगैरे आले किंवा कोणी आलं तर मग चहा वगैरे करायचा म्हटलं, सरबत वगैरे करायचा म्हटलं की तिथेच आपले 15 ते 20 मिनटं जे आहेत ना तर ते जातात. त्याच्यामुळे कधी कधी 11 सुद्धा वाजतात ही कामं करायला, कारण की कसं एकतर पावसाचं वातावरण जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि आमच्या इकडे पूर्ण शेतीचा परिसर आहे, त्याच्यामुळे शेतामध्ये सगळ्यांच्या पेरण्या वगैरे ज्या आहेत तर त्या चालू असतात. त्याच्यामुळे मग प्रत्येकाचं येणं जाणं जे आहे ना तर ते एकमेकांच्या घरी होत राहतं. मग जे काही असेल त्यांची शेतातली कामं त्याच्यासाठी प्रत्येकालाच कशा ना कशाची तरी गरज पडते. त्याच्यामुळे मग सगळेजण एकमेकांच्या घरी येत जात राहतात. त्याच्यामुळे मग चहा करणं किंवा सरबत करणं या ज्या गोष्टी असतात ना तर त्या सतत होत राहतात. त्याच्यामुळे मग एक 11चा टायमिंग जो आहे तर तो होऊन जातो. त्याच्यामुळे मग आता इथे बघा मी चहा वगैरे करून दिलेला होता. त्याच्यानंतर मग भांडी वगैरे जी आहेत तर ती पुन्हा आवरून घेतली सिंकमधली आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवटी जे आहे तर ते म्हटलं ओटा वगैरे जो आहे तर तो क्लीन करून घेऊयात.
तर आता इथे गॅसची शेगडी वगैरे सुद्धा मी व्यवस्थित अशी क्लीन करून घेतली आणि एकदा सिंकमधली भांडी जी आहेत ना ती सगळी मी घासून वगैरे घेते, जेणेकरून मग दुपारपर्यंत किचन जो आहे तो आपला अगदी छान असा दिसतो. नाहीतर मग काय होतं की किचनमध्ये पसारा आणि आपण जर असं बाहेर TV किंवा मोबाईल पाहत बसलो आणि मग अचानक जर कोणी आलं तर मग आपल्याला सुद्धा ते व्यवस्थित नाही वाटत की एवढा सगळा पसारा आपण ठेवलाय आणि समोरून येणाऱ्या सुद्धा पाहताना ते छान नाही वाटत. त्याच्यामुळे नेहमी कधीही आपलं काम झालं की किचन जो आहे तो सगळा आवरून घ्यायचा, जेणेकरून मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं. म्हणजे तुम्ही सुद्धा असं स्वतःच अनुभवत असाल की घरातली कामं झाल्यानंतर ओटा वगैरे क्लीन करून ठेवला की किचनमध्ये आल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा आपण सगळा पसारा वगैरे ठेवतो त्यावेळेस सुद्धा तुम्ही अनुभवू शकता की किचनमध्ये आल्यानंतर आपल्याला असं होतं की बाई किती हा पसारा झालाय असं प्रत्येकालाच वाटतं. त्याच्यामुळे मग नेहमी किचन जो आहे तो आपला छान सुटसुटीत असा असावा, जेणेकरून मग आपल्याला सुद्धा बघताना छान वाटलं पाहिजे आणि जरी इतर कोणी आपल्या घरी आलं तर त्यांना सुद्धा पाहताना ते छान वाटलं पाहिजे. तर आता इथे किचन जो आहे तर तो सगळा मी क्लीन करून घेतलेला होता आणि सगळ्या शेवटी मग वायफर जे आहे तर ते मी यूज करते ओटा जो आहे तो क्लीन करण्यासाठी, कारण की कसं होतं वायफरने जे आहे ना ते ओट्यावरचं पूर्ण पाणी जे आहे ना ते अगदी व्यवस्थित असं काढलं जातं, म्हणजे सगळं पाणी जे आहे ते पूर्ण व्यवस्थित निघतं आणि ओटा जो आहे ना तो आपला अजून छान असा शाईन करायला सुरुवात होते. तर आता इथे मग म्हटलं की चला सिंक जे आहे ते सुद्धा क्लीन करून घेऊयात आणि सोबतच भांडी वगैरे घासताना आपण ज्या काही घासण्या वगैरे यूज करतो तर ते सुद्धा मी व्यवस्थित असं क्लीन करून ठेवते, मग नाहीतर मग काय होतं त्याच्यातून सुद्धा स्मेल येते. तर आता इथे ना पावसाळा सुरू झालेला होता म्हणून मग मी डेरा जो आहे तर तो मी भरून नव्हते ठेवत, कारण की थंड पाणी प्यायचं म्हटलं तर मग सर्दी वगैरे होईल असं वाटायचं. पण सगळेच म्हणायला लागले की फिल्टरचं पाणी नको, डेरा जो आहे तर तोच धुवून ठेवावा, म्हणून मग म्हटलं की चला आज जे आहे तर ते डेरासुद्धा व्यवस्थित स्वच्छ असा धुवून घ्यावा. आणि मग आता इथे डेरा जो आहे तर तो मी व्यवस्थित असा क्लीन करून घेत आहे, कारण की 2-3 दिवस काही मी पाणी वगैरे जे आहे तर ते डेरामध्ये ओतलेलंच नव्हतं आणि म्हटलं की आता 2-3 दिवस तसाच ठेवलेला होता, म्हणून मग म्हटलं की आधी सगळं क्लीन वगैरे करून घेऊयात आणि त्याच्यानंतरनंच मग पाणी जे आहे तर त्याने डेरा भरून घ्यावा. तसं तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर मग लगेचच कसं बघा सर्दी वगैरे सुद्धा होते, पण आता सगळ्यांनाच डेऱ्यातल्या पाण्याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मग फिल्टरचं पाणी प्यायचं म्हटलं की मग ते थोडंसं असं गरम वगैरे प्यायला लागतं, त्याच्यामुळे मग सगळ्यांनाच डेऱ्यातल्या पाण्याची सवय आहे, म्हणून मग म्हटलं की क्लीन वगैरे करून ठेवूयात आणि त्याच्यानंतर मग दुपारी जे आहे तर ते भरून घेऊयात. तर आता इथे डेरा स्वच्छ धुवून घेत आहे आणि इथपर्यंत बघा 11पर्यंत माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.